काळ बदलला, पिढ्याही बदलल्या, या सर्वात बदलला नाही तो माझा कोकणी माणूस. जरी मातीच्या घरांची जागा सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंतीने घेतली, शेणा मातीने सारवलेल्या अंगणाची जागा सिमेंटच्या ब्लॉकने घेतली, तरी कोकणी माणूस आपल्या रूढी परंपरेने चालत आलेले आपले सण उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करतो. नमस्कार, मी अर्जुन. आज आपण पाहणार आहोत कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने साजरा केला जाणारा सण, तो म्हणजे तुळशी विवाह. या सणाची सुरुवात होते ती निसर्गातूनच. तिथूनच आणलेल्या आवळा, चिंच, दिंड्याच्या आणि चिवरीच्या काठीने. दिंड्याच्या काठीवर पारंपरिक पद्धतीने केलेलं नक्षीकाम म्हणजे कोकणी संस्कृतीचं जिवंत प्रतीक, कोकणी मातीचा शिल्पभाव. या प्रत्येक रेषेत, प्रत्येक कोरीव आकृतीत दिसतो परंपरेचा जिवंत श्वास, संस्कृतीचा आणि परंपरेचा वारसा. दिंडा विष्णूच्या शाळीग्राम रूपाचं प्रतीक मानून वर म्हणून, तर तुळस वधू म्हणून तिची पूजा केली जाते. खणा नारळाने ओटी भरून विधिवत पूजा अर्चा करून मंगलाष्टकांच्या गजरात विवाह सोहळा पार पाडला जातो. यात नसतो आधुनिकतेचा चमकदार रंग, असतो तो निर्मळ भक्तिभाव. यातूनच उलगडते निसर्ग आणि कोकणी माणूस यांचं पिढ्यान पिढ्या चालत आलेलं अखंड नातं, जे काळ बदलला तरी तुटत नाही, फक्त अधिक घट्ट होतं.
मूळ म्हणून प्रथम जे कन्या निजे सासरी, माता भूषण घालून म्हणतसे सांभाळतो केसरी. भाळी कुंकुम लावून फळ नवे ओटीमध्ये घातले, बाला गगन्य चलई गालावरी पातळे. शुभमंगल.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा.
तुझे मधुपर्क
पूजन करा, अंतर्पटाते धरा, दुष्टा दुष्ट वधूवरान करणे दोघे करा ही उभी वाजंत्रे गलबलान करणे पुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.